नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टर. मोरगाव येथील वीज वितरण कंपनीच्या महिला कर्मचाऱ्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ सोमेश्वर येथील अ, वीज वितरण कर्मचारी हे उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याचे आपणाला दिसत आहे. पूर्ण पुणे जिल्ह्यात या घटनेचे पडसाद आता आपल्याला उमटलेले दिसत आहेत. सकाळीच आपण पाहिलं की निरेमध्येही या कर्मचाऱ्यांनी उग्र स्वरूपाचं असं आंदोलन केलेलं होतं. आता आपण आलेलो आहोत सोमेश्वर नगर येथे. सोमेश्वर नगरचे जे कर्मचारी आहेत ते या घटनेचा अ, निषेध करण्यासाठी आणि रिंकू बनसोडे या महिला कर्मचाऱ्याला स्व श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या काय आहेत भावना या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. कर्मचाऱ्यावरती जो हत्ता हल्ला झालेला आहे त्याबाबत आपण काय सांगताल आणि आपल्या आपल्या शासनामार्फ शासनाकडे काय मागण्या असतील आता?
खरं तर काल बुधवारी अतिशय दुर्दैवी घटना आमच्या उपविभागामध्ये घडली. आमच्या महिला कर्मचारी सौ रिंकू बनसोडे यांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. त्या खरं तर त्या निष्पाप निरादोष कर्मचाऱ्यांना ज्या नराधमानं हल्ला करून ठार केला आहे, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची मागणी आहे त्याला खरं तर फाशीची शिक्षा व्हायला हवी. शासनानं महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं, महावितरणाच्या प्रशासनानं महिला कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं योग्य अशा उपाययोजना करायला हव्यात, अन्यथा कर्मचाऱ्यांच्या महिला कर्मचाऱ्यांच्यामध्ये अतिशय भीतीचं वातावरण आहे. मी सर्व कर्मचाऱ्यांच्या विषयी आशा करतो व्यवस्थापनाकडून की महिला सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्यांनी पाऊल उचलावं आणि त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घ्यावी. मी सर्व आमच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं सौ रिंकू बनसोडे यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो.
अ, कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं येतंय की या माते फिरून नराधमाला फाशीची शिक्षा झालेली झाली पाहिजे. या आपल्याबरोबर काही महिला कर्मचारी देखील आहेत ज्या आता आपल्याला भयभीत झालेले देखील दिसत आहेत. काय आहे त्यांचं म्हणणं, त्यांच्या भावना काय आहेत ते आपण जाणून घेऊयात. नमस्कार, काय सांगताल आपण?
नमस्कार. अ, सोमेश्वर उपविभागांतर्गत आमच्या जे मोरगाव शाखा आहे तिथे काल अ, बुधवार रोजी एक घटना घडली अकराच्या सुमारास. ती घटना म्हणजे सगळ्यांना सुन्न करून टाकणारी घटना होती. एक महिला कर्मचारी जी की ऑन ड्युटी आहे तिच्यावरती एका नराधमाने येऊन हल्ला केला. त्याचं कारणही फार म्हणजे एवढं गंभीर कारण नव्हतं, फक्त बिल दुरुस्तीसाठी त्यानं तो हल्ला केलेला आहे. तर ही घटना खूप म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि त्यामुळं महिलांमध्ये खरंच आता आम्ही बऱ्यापैकी महावितरणमध्ये महिलांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, पण जर काही अशा घटनांना सामोरं जायचं असेल तर खरंच कुठेतरी ती असुरक्षिततेची भावना आमच्यामध्ये निर्माण होत आहे. तर सरकारने या नराधमाला खूप कठोर काही कार्यवाही करावी अशी विनंती आम्ही करतो.
महिला कर्मचाऱ्यामध्ये भीतीचं वातावरण दिसत असून या नराधमाला फाशीची शिक्षा आणि कठोर कारवाई व्हावी अशी येथील महिला कर्मचाऱ्यांची देखील मागणी आहे. सोमेश्वर रिपोर्टर जगतापसह विजय लकडे, बारामती.
शहीद रिंकू बनसोडे, शहीद रिंकू बनसोडे. बनसोडे यांच्यावर हल्ला करणाऱ्या नराधामाला, बनसोडे यांच्यावर हल्ला करणाऱ्या नराधामाला, बनसोडे यांच्यावर हल्ला करणाऱ्या नराधामाला. शहीद रिंकू बनसोडे, शहीद रिंकू बनसोडे.